Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहर हातगाडी संघटनेच्या वतीने पदाधिकारी निवड. यामध्ये शहराध्यक्षपदी विजयराव शिंदे आणि उपाध्यक्षपदी जुबेरभाई शेख यांची सर्वानुमते निवड. मिरज शहरातील हातगाडी संघटनेच्या मीटिंगमध्ये मिरज शहरातील हातगाडी खाद्य विक्रेते यांचा ठराव करण्यात आला. बिनविरोध शहराध्यक्षपदी विजयराव शिंदे तर उपा उपशहराध्यक्षपदी जुबेर शेख यांची निवड जाहीर करण्यात आली. यानंतर सर्वांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी उपस्थित असताना नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्षांना शुभेच्छा देण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व हातगाडी चालक मालक उपस्थित होते.
आज लक्ष्मी मार्केटातील सर्व गाडीवाले सगळेजण मिळून आज तिथं जुबीरभाई आहेत, दा गोल्डनवाले आहेत, राज दरबारवाले आहेत, इतर तर सगळे गाडीवाल्यांनी मिळून आज माझ्यावर अशी मोठी जबाबदारी दिली, बाबा तुम्ही या गाडीवर संघटनेचा अध्यक्ष व्हायला पाहिजे. यांचा पहिल्यांदा मी यांचा सगळ्यांचा मनस्वत आभार मानतो. आणि ज्या गाडीवाल्यांच्यासाठी अडचण आप रात्री दोन वाजू दे, तिथं पोलीस स्टेशन असू दे, महापालिका असू दे, इतर तर कुठल्याही हे असू दे, त्या यांच्यासाठी मी पाठीशी चोवीस तास उभारणार. हेच माझे शब्द होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिरज मा- लक्ष्मी मार्केट परिसरातील हातगाड्यावाल्यांचे अ, अध्यक्ष म्हणून विजयराव शिंदे यांची एकमताने निवड झालेली आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.